मलिंद्याचा प्रसाद दाखवायचा. आता तुम्ही कुठून आल्या सांगा. वालाच्या आणि तुरीच्या शेंगा. मस्त दर्शन झाला. गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर आपल्या महिला मंडळची ट्रिप जी आहे ना ती Karla डोंगरावर जाणार आहे आणि आईचं दर्शनासाठी चाललोय आपण. तर मस्त मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या महिला मंडळमध्ये किती लेडीज वगैरे आहेत ना, महिला किती आहेत ना, ते आजच्या या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. मस्त दर्शन घेऊ. मागच्या वेळेस काही दर्शन घेतलं नाही आपण, तर आता दर्शन वगैरे घेऊ आणि येऊ. आपण निघताना काय दाखवलं नाही कारण की जरा अंधार होता. आणि आता सगळी म्हणजे इथं थांबल्या, काहीतरी काम आहे. तर इकडं बघा सगळी बसलेली आहेत. आई, आपण का थांबलोय सांगा जरा, का थांबलोय इथं मध्येच?
काय माहिती ते आपल्याला काय सांगू.
आईना पण नाही माहिती. चला जाऊ द्या. हा, थंडा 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 पाहिजे ना, म्हणून सगळी थांबल्या. थंडा अजून काय काय घ्यायचंय? खाऊ घ्यायचा आहे, ते बघा नंतर उतरल्यावर दाखवील एकेकाला.
खाऊ घ्यायचा, थंड घ्यायचा, काय
आता सध्या काय दिसत नाही. आम्ही सकाळी घेतला नाही, व्हिडिओ शूट केला नाही कारण का अंधार होता त्याच्यामुळे. नाही आई गाणी बोलतील मस्त, नंतर ऐका. आणि चष्मा बिस्मा कोणी आणले? ज्याने चष्मा आणले त्यांनी दाखवा जरा, एकेकाला द्या फोटो काढायला, घालून दाखवा.
तुम्हाला काय घ्यायचं काय
घ्या बाबा, इकडे बघा. हा आहे, ज्याच्याकडे असेल त्यांनी भाड्याने द्या आम्हाला. थांबा एकदा आपली छोटी छोटी, अच्छा दोन दोन चष्मा आहेत बघा. हे बघा बाबा, थांब थांब थांब, इकडे वाजव, चल वाजून दाखव, चल वाजव पटकन. आम्हाला सगळं साऊंड आहे, बसमध्ये साऊंड आहे, आम्ही साऊंड घेऊन पण आलो आणि पियानो पण आहे बघा. हे वाजवील आणि आम्ही नाचू. नाही हाय करा जरा. चला मस्त पोरा पण सकाळी लवकर उठल्या आणि आल्या आणि आता मज्जा बघायला भेटेल आपल्याला.
दुसरी फी म्हणजे काय कशी फील ती?
चल इकडे बघा, इथं तर काही जागाच नाही, पण आम्ही ऍडजस्ट केलाय कसं तरी ना. कसं वाटतं इथं खाली बसून? आराम आहे. आम्हाला द्या थोड्या वेळानं, आम्ही पण बसू इथं. <laughs> कोण आई आहेत ना, आईना घेतली आपण. सगळी दिसतील नंतर, आता नाही, आपण नंतर दाखवू. तुम्ही पण आहेत, पण सगळ्यांना नंतर घेऊ ना. तर <laughs> इकडे बघा सगळी आमची महिला मंडळचा ग्रुप आहे यो. आणि <laughs> एकविरा माते की जोरान जोरान, एकविरा माते की, गणपती बाप्पा. चला निघा. मी उठली आता, आता नाचणार आहे. गाणी पण असं आहे, तो तो विमान ग नाचा. अश्विनी धमाल करणार आहे.
सगळी बसल्यान आणि इकडं चाललंय रील्स बनवायचं काम. हे बघा, या आहेत रील स्टार. आणि रील्स तुम्हाला हे काय आयडीचं नाव काय नाही सांगत आपल्याला, जाऊ द्या आपण बघू.
आगे मेरे भाई.
सगळी परत रिपीट रिपीट बघतान का बरोबर आहे का नाही.
तू ही बता जाऊ मैं कहा.
हा जाऊ मैं कहा.
तुम्ही इकडं, तुम्ही तिकडं.
बाबा याही बराच वेळ घेतला. चला सुरुवात. ट्रेनर भारी आहेत आपलं. हे बघा इकडं व्हिडिओ शूट चालू आहे. चला डन स्टार्ट.
1 2 3.
तुम्हाला काय स्टेप दिलेला बरोबर झाला?
तू ही बता जाऊ. सगळ्यांनी हलवलं पाहिजे, सगळ्यांनी उठायचं.
इकडं बघा गोंधळ किती चाललाय.
तुम्ही इल्ले फिकर लगे तुम्ही पण आज आहे. हा असा 1 2 3 स्टार्ट.
हा
हा मी पाठी जाईन ना, जशी मी पाठी जायला लगे उठायचा आणि नाचायचा.
अगं पण दाखव ना आधी, एकदा दाखव ना कसं नाचायचं आहे, दाखवा.
गाडी माग माग चालली. हा मी पाठी जाईन तेव्हा नाचा, नाही तर मग मला पाठी जायला जागा ठेवणार नाही.
हा बरोबर चालेल.
हा 1 2.
चला सुरुवात. आपण आता Karla ला पोहोचलोय आणि या रूममध्ये आपण थांबणार आहोत. तर आपली जी महिला मंडळच्या ज्या लेडीज आहेत ना त्या आता दाखवते. मग अशा दाखवता नाही आला ना म्हणून आता बघा. उतरा एक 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 पटापट. चला आ जाओ आ जाओ, दे दे, अरे दे पटकन, टाइमपास करता तुम्ही. चला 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 पटापट चला.
या लवकर पटापट या.
अरे पाडाल. हाय बाय करा जरा.
या लवकर. या लवकर.
मध्ये कट मार जरा आता. का सांगू स्लो झाला जरा.
या लवकर आंटी ये.
लवकर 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 लवकर. हे बघा इकडे राहिलं सगळी, इकडे व्हिडिओ शूट चालली.
या लवकर.
अरे किती सांगा का? हा बरोबर, टाटा बाय बाय.
हा ये. या लवकर.
खाली पण बघा. हा चला, झाली बस खाली. अजून आहे मग काय. इकडे बघा, बघासाठी आले आले आले. चला इकडे बघा ना, कॅमेरा बघतच नाही कोण. तुम्ही पाठी होते ना, आवाज नसेल आला तुम्हाला. हा या या, कोण नाही नाही नका. चला ए, उतरा उतरा उतरा, टाका. अजून कोण? खतम. चला उतरली उतरली. चला सगळी चालली इकडं. आणि बघू शकता तुम्ही मॅचिंग मॅचिंग ह्या सर्व साड्या आम्ही कार्ले डोंगरावर यायचं होतं आम्हाला म्हणून आम्ही घेतलेल्या. आणि आता आम्ही वाजवणार आहोत पियानो. येते का तुला वाजवता? कुठला वाजवशील? जाना नहीं. इथं आपण सगळं सामान घेतलाय, हार, ओटी, नारळ वगैरे सगळं याच्यानं आहे. आणि आपली बस तिथं आहे आणि या सगळ्या आता उतरलेल्या आहेत. सगळे फोटो शूट करतील. आणि मॅचिंग मॅचिंग बायानो काय. <laughs> हा एक फोटो घ्या. चल चला चला, अय फोटो काढायला चला पटापट, एक फोटो काढूया. इकडं चाललाय सगळ्यांचा. बोलायला भेटल सगळ्यांना, चान्स दिला जाईल बोलायला. आधी फोटो काढूया. <laughs> चला कोण कोण आहे? मॅचिंग मॅचिंग, चला पटापट. नाही इकडे या पाठी राहिल्या, या इकडे याही ग्रुप केलेला आहे. फोटो काढू चला, सगळ्यांना चान्स भेटल बोलायला, आधी फोटो काढूया. हा पोर आता आमची तिकडे गेली, त्यांना खेळायचं आहे कारण की गाडी बसून कंटाळली ती. सकाळी लवकर आलोय आम्ही ना. आमची सगळी पोरा बा कुठे बसली. ए कंटाळा नाही आला ना? नाही, जाम नाचली पोर. काय झालं र? काय नाही, एकदम शांत बसले बघा. भूक लागली? भेटतील भाकरी, भेटतील सगळ्यांना. आता मस्त नाश्ता करा आणि आईचं दर्शन घ्यायला चला. जायचं ना? चला. आमची बारीक बारीक पोरं आहेत ना, एवढीच आहेत, जास्त नाही. पाटी आहेत, पाटी कुठं आहेत? तिकडं बसल्या. थांब, त्यांना पण घेऊ आपण. ही बघा इकडं आहेत. याला तुम्ही बघितलं असेल कसा नाचत होता, मस्त नाचत होता. आता परत नाचणार आहे, याचा नाच बघायला भेटल. तू एकदा एक गाणी वाजव, चल गाणी वाजव. हा मला असं वाटतं ह्यो असा गाणी आहे, परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड के, मुझे छोड के. गाढव बघा गाढव.
दोन बांधून ठेवल्या ना त्यांना बघ. या सगळ्या निघल्या, अर्ध्या पुढं गेल्या आणि सगळी सोबत नाही, इकडून तिकडून ना. हे बघा आता एकेकाला दाखवून. ते बघा किती लांब राहिल्या बघा. बाय माझे. आपण आता खाली पायथ्याचे इथं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊ. इथं दर्शन घेतल्याशिवाय आपण वरती जात नाही. आधी दर्शन घेऊ. मस्त सगळे गेल्या, गर्दी पण नाही जास्त बघा, मज्जा. हे बघा इकडे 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 इकडे. हे बघा सगळ्या मॅचिंग मॅचिंग. ही आमची ओटी आहे आणि या पुढं आल्या आम्हाला टाकून, पण आम्ही दर्शन सगळी सोबतच घेणार आहोत ना. <laughs> चल आईचं दर्शन घेऊ आपण आणि नंतर वरती डोंगराला.
साईडला फटाफट गर्दी वाटते.
हे सगळे आल्या बघा. आधी फोटो काढून घेतला, आता दर्शन घेतील सगळी आणि इथून निघतील. मस्त दर्शन झाला, गर्दी नव्हती जास्त. आपण आता ओटी घेऊन 5 पायऱ्या आपण इथून जाऊ आणि ज्याला वरती यायचं आहे तो वरती येईल आणि त्याच्यानंतर अर्धी जातील, बारीक बारीक पोरं नाही जाणार वरती. ए तुम्ही जाणार आहेत का? इकडे बघा. चल चला. आई माऊलीचा, एकविरा आईचा, सगळे बोलायला. चला त्या तिथं दर्शन घेतात तोपर्यंत चला आपण जाऊ. चला काय कोंबड. चला, इकडं चाललाय सुकट सुकट आणि वांगा भाकरी खायच्या आहेत ना, मग बनवायला घेतलाय. आणि नंतर काय बनवाल?
मटन.
मटन. म्हणजे अजून भरपूर रेसिपी आहेत त्या बघायला भेटतील.
हा,
भाकरी वगैरे आपण घेऊन आलोय, सगळं सामान इथं काढलाय आणि
मग मटन झाल्यावर आम्ही लॉलीपॉप बनवू.
लॉलीपॉप पण आहेत, बघायला भेटतील.
हा, आता शेंगा उकरल्या तुम्हाला खायला.
हां हां,
हा, नंतर आम्ही मटन बनवू. मटन मी एकटीच बनवते, आहे दुसरी माझ्यासोबत, पण ती आता तिथे गेली.
मग तुम्ही एकट्याच बनवता आता? हां, बाहेर गेल्यानंतर. हां, मस्त आपल्याला भाकरी वगैरे खायला भेटतील आता. हे बघा, इथे शेंगा उकडल्या आणि गॅसवरच सगळं चालू आहे काम. चला आम्ही बसतो बाहेर, यांचा झाल्यावर आपण मस्त सुकट खाऊ.
दिल्या का दुसऱ्या?
मस्त दर्शन घेऊन आलो आणि आता आम्ही इथं पण मस्त नारळ वगैरे सगळा मांडलेला आहे आणि इथं मलिंदा पण आहे. मलिंद्याचा प्रसाद दाखवायचा आहे. पाणी सोडला की नंतर प्रसाद वाटू आम्ही ना. सगळ्या आल्या, अजून बाकी आहेत ना अर्ध्या, त्या नाही आल्या. चला, सगळे आली खाली. आता सुकट आणि भाकरी खातील आणि नंतर उशिरा जेवणार आहेत. सकाळी नाश्ता नाही केला ना? काय काय माहिती ग, अर्ध्याही नाही खाल्या, नाही खाल्या. बघा, हे बघा, सगळी बसल्या ना इकडं, इथं खाली बसायचं आहे. इकडे बघा, वालाच्या आणि तुरीच्या शेंगा उकडल्या आणि सगळ्या अशा खायला बसल्या बघा. हे बघा, त्याला खाऊन मस्त सुकट भाकरी खाली आणि त्याच्यानंतर शेंगा खाल्या. मग काय काय हा, म्हणजे कोण कोण खातंय ते पण दिसला पाहिजे. आतमध्ये जरा चोरून काम चाललंय तो पण दाखवतोय. तुम्हाला काय वाटला, तुम्ही दिसणार नाही? आम्ही इकडं पण येऊ आणि दाखवू कोण कोण खातंय. अच्छा, व्हिडिओग्राफर आहेत ते दोन. हे नंतर व्हिडिओ सेंड करा ग्रुपला. चला बाय. अजून काय पाहिजे? थंडा पाणी बिनी काय? चला, केक असा ग्रुप केला याई खायला. इथं बसल्या, इकडं आमच्या सोनूताई आहेत. खतम शेंगा. तुझं तुम्ही खाल्या का? काशीच बसली, काहीच नाही ग तिला, तिला नको द्यायला. इकडं पण एक ग्रुप बसलाय जावा जावांचा. काय काय खाल्या? भाकरी विकरी खाल्या? शेंगा कशा लागल्या? मग आता नाचाल ना?
चल, आई इथं आहे आणि इकडे आता आल्या तुम्ही? यांना बराच उशीर झाला, या आत्ता आल्या. आमचं जेवण पण झाला, आता दर्शन घेतील इथं. नाही, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे ना म्हणून. हे बघा.
आम्हाला थांबला नाही ना म्हणून.
हा, मिनी आणि ताई आम्हाला एक डिश होती, तुम्ही पण घाल्या ना? याई दोघी एक डिश घेतलेली. तरी शेंगा भरपूर आहेत अजून, त्या साईडला भरपूर आहेत शेंगा, संपणार नाही. अजून पाहिजे असतील तर अजून घ्या आणि नाचा. नाचून मिचून झाला ना नंतर जेव्हा नाही जेवायचं आहे ना अजून गो, विसरलेलो मी. काय ग अश्विनी, एवढा खाला मी जेवायचं विसरलेलो. <laughs> आता इथे काय बनवायला इथलंय? मटन. मटन आणि अजून काय?
सारखा सांग.
आता आता लॉलीपॉप पण आहेत ना मग.
आता आम्ही मटण करतो. हा.
हा, मग फक्त धराचं काम करा बस, काय टाकू नका.
नाही.
आ? हम्म.
मटण आदवले.
हम्म.
हा, ते मटण आता होईल.
हम्म.
कलेजा केला.
हा, आधी जी सुकट तुम्ही बनवलेली ना मस्त झालेली. आम्ही सुकट मस्त भाकरी वगैरे खाल्लेले आहेत.
Thank you, thank you.
आता आम्ही नाचू आणि जरासा जिरू आणि नंतर मस्त मटण वगैरे खाऊ.
हा, ठीक आहे, ठीक हा, ठीक आहे.
हा, आमचं लॉलीपॉप पण रेडी होतील. शेंगा पण मस्त खाले आम्ही.
हा, thank you.
हां, मस्त काम जोरान चाललंय बघा. आम्ही शेंगा खात नाही तोपर्यंत मटण पण झाला. इकडं आहे कलेजी पेटा, दाखवा दाखवा, गरम गरम वाप.
दाखवा.
अरे वा वा वा. चला, मस्त पिकी पिकी कलेजी पेटा बनवलेला आहे. लॉलीपॉपचा मॅरिनेट करून ठेवलेला आहे.
ठेवलेला.
बापरे, हे पण खायला भेटतील गरम गरम मस्त. पोरा याच्यासाठी तयार आहेत. हा, तुम्ही मटन बोलाल तर मटन नको, पण लॉलीपॉप पाहिजे.
हा, मुलांसाठी ते. मुलांसाठी आम्ही लॉलीपॉप तयार केलेला.
असू नका. हा, काय काय ऐका ना, मगाशी मी बघितलं त्या दोघीच काम करत होत्या. आता तुम्ही कुठून आल्या सांगा.
आम्ही आलो मदत करायला त्यांना.
मूलगाव काय? मस्त लाटा हो. अय, काम चांगला झाला पाहिजे बस. म्हणजे आमच्या बायका सगळ्या मदत करायला लागल्या ना. आणि इकडं फक्त बघासाठी नाही, बघण्यासाठी आहेत ना, ते पण सपोर्ट करतात तिकडून. म्हणजे तुम्ही बघता म्हणून त्यांना जरा यायलाय. हा, पटापट पटापट करतील ना म्हणून. हा, यांना काय, यांची काय ओळख घ्यायची आहे बोला आता. आता काय करणार आहेत?
प्रणिता ताई.
हा, पिंकी ताई, प्रणिता ताई, ओके.
प्रणिता ताई.
चला, काय सांगणार तुमच्या या कामाबद्दल, काय सांगणार तुम्ही?
आम्ही
असं बोला ना, एक पुरी टाकली, पुरीवरती येणार म्हणजे येणार.
नाही.
ए, आता पहिली पुरी दाखवणार म्हणजे दाखवणार.
दोन वाटी नसेल तर दोन पुऱ्या एकत्र करा.
बघूया चला बघू.
आम्ही तेलावर लाटलेली पुरी आहे. तेलात टाकलेलं तेल खराब होत
आणि सावकाश.
आणि इथं बघा काय, हा बघा पीठ पीठ नाही ना, पीठ नाही, तेल घेऊन पुरी लाटलेली.
नाही. तू बोल. तेलावर लाटलेली पुरी आहे, तेलात तो तेल खराब होत नाहीये.
बघू काहीतरी विशेष आहे तो.
पण तो तेल खराब होत नाही. तू
कल्याण ताईंना काय बोलायचंय काय?
काय
बोलतात ते.
चल बघ, येते का वरती.
हे बघा बघा, नसेल तर दोन पुऱ्या एकत्र टाका.
बोल दो बोल दो.
आणि आता आलं.
नाही येतील, तेल आला ना ते येतील त्यावरती. बघू चला.
आता जरा पुरी कशी फुगते ते बघ, ती व्हिडिओ घे.
मग
ए
फुगल तिचीच घ्या हो.
टम टम नाही फुगली ना, ह्या हात घालून काढणार आहेत ना.
टोमॅटो
आमच्या ताईला की हात घालून काढतील बघा फक्त तुम्ही. काय नाही ताई, सांगा ना आपल्या महिला मंडळाचं नाव सांगा.
कसं कसं काय वाटलं? तिकडे नाही, नाही इकडे आवाज गेलाय, आवाज गेलाय बाप्याचा आवाज येतोय.
थांबा, पाठी जाऊ जरा, पाठी जाऊ. नाही तुम्ही पण सांगायला पाहिजे. ए सांगा अश्विनी, अश्विनी सांग जरा आपल्या महिला मंडळाचं नाव.
नाही नाही, आवाज गेलाय.
म्हणजे आता निघतोय तो काय.
काय की माणूस बोलतो की काय जनावर बोलतोय.
बघा महिला मंडळाचं नाव घ्यायला कोणच तयार नाही. कोणीतरी घ्या. ए सोनूताई, सोनूताई सांगा.
हे द्या ना
आल्या आल्या पुरी आल्या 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 पुरी आल्या. दे दनादन.
आता
करपवू नका नाही, हातान काढा आता. चला पुऱ्या मस्त फुगलेल्या आहेत. काय बोलताय आपल्या महिला मंडळाचं नाव सांगा जरा.
मला भावना ऑर्डर द्यायची आहे.
आमच्या महिला मंडळाचं नाव Ekvira mahila Mandal.
द्या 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 द्या. मग घ्या काम काहीतरी हातान, तुम्ही पण काहीतरी हातान घ्या. परवा ताईला काहीतरी काम घेतलं तर बरं पडेल. काहीच नाही दिला. येतील कोणी येईल तुम्हाला, घाबरू नका, मी आणतोय. हा काय नाही. कुठं आहे ते? आले तिथे. 500 रुपये बक्षीस आहे म्हणून यांचं चाललंय. म्हणून इथं पैठणी बिठणी काय भेटणार नाही. 500 रुपये घ्या आणि समाधान माना. आम्हाला हरवली काय तुम्ही?
हो, मग तुम्हाला ब्लॉक करायला पाहिजे ना, म्हणून आम्ही तुम्हाला हरवलं.
मग बरोबर आहे. मग या नाही आहेत आता ब्लॉग मध्ये म्हणून. इकडे बघा. ए तुम्ही पण हारले काय? हारले का? मग एकदा सांगा हारून कसा वाटला?
आमचा ब्लॉगर हरलेला आहे तर मला पक्काच आनंद झाला ना.
आता सगळी निघली जायला, सगळी बसमध्ये बसून घेतील, आम्ही पण बसतो.